या बैठकीला माननीय नगरपालिका समोर माननीय तहसीलदार साहेब शहर पोलीस निरीक्षक साहेब तसेच महावितरणचे अधिकारी पी डब्ल्यू टीचे अधिकारी तसेच पाणीपुरवठा अधिकारी हे संबंधित सर्व अधिकारी हे या ठिकाणी जातीने हजर होते गणेश उत्सवामध्ये प्रशासन हे जनतेचे सेवक व लोकांना सुख सुविधा काय प्रकारे पुरवणार आहेत याची माहिती संपूर्णपणे गणेश मंडळांना देण्यात आली तसेच या वर्षीचा गणेशोत्सव मंडळ कायद्याच्या चाकोरीमध्ये राहून साजरा करण्यासाठी प्रशासन नेहमीच सहकार्य करेल तसंच जे प्रचलित कायदे आहेत कायदे होणाऱ्यांच्यावर सुद्धा तेवढ्याच कठोर प्रकारे कारवाई करेल याबाबतची चर्चा या मिटिंगमध्ये करण्यात आलेली आहे सर्व गणेशोत्सव मंडळांनी पोलिसांना असेच सर्व प्रशासकीय अधिकारी यांना सहकार्य करतील याबाबतच भूमिका घेतलेली आहे या बैठकीला उपस्थित असलेले सर्व पत्रकार यांनीसुद्धा तिसरा डोळा म्हणून यावर्षीचा गणेशोत्सव मंडळ चांगला साजरा करण्यासाठी मौलिक अशा सूचना केलेल्या आहेत आणि मला निश्चितपणाने खात्री आहे की यावर्षीचा फलटणचा गणेशोत्सव मंडळ हा अतिशय सुंदर प्रकारे साजरा केला जाईल याबद्दल ते मात्र शंका नाही आणि या मंडळाबाबत मान्य पोलीस अधीक्षक समीर शेख साहेब तसेच उपविभागीय पोलिस अधिकारी राहुल रस साहेब हे सुद्धा वेळोवेळी या प्रकार शहराच्या गणेशोत्सावर देखील करण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी गोष्टी चौकशी करणार आहे तरी सर्व गणेश भक्तांना विनंती करून की आपण यावर सुद्धा गणेशोचव हा